Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. ब्लॉग सुरू करण्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप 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 thank you, कारण एक जो शॉर्ट आहे तो वन मिलियनमध्ये गेलेला आहे. वन मिलियन त्यांनी क्रॉस केलेला आहे. सो हे सगळं तुमच्या सगळ्यांमुळं झालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी त्याच्यावरती कमेंट्स केले, लाईक केलं आणि बघितलं, त्या सगळ्यांचं खूप मनापासून आभार. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आजचा जो ब्लॉग आहे तो दुपारी मी सुरू करते आहे आणि मला एक यूट्यूबशी रिलेटेड व्हिडिओ बनवायचा आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तर त्याचे काही पॉईंट्स आहेत ते मी काढते. तर आता कसं होतं हल्ली की व्लॉग जो असतो तो मी शूट करते आणि व्हॉईस ओव्हर देताना काही गोष्टी असतात त्या माझ्या मोबाईलमध्ये मी पॉईंट्स असे लिहून ठेवलेले असतात किंवा स्वतःचं स्वतःला एक मेसेज सेंड करून ठेवलेला असतो. बट जेव्हा आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देतो आणि जेव्हा तुमची डिमांड असते तर त्यावेळेला तुम्हाला त्यातून काहीतरी पाहिजे असतं. त्यामुळे मी असंच उठून आणि कधीतरी आठवलं तर तो पॉईंट लिहून ठेवायचा आणि नंतर त्याचं यूज करू शकते मी, असं नाही होत. असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जेव्हा शूट करते त्यावेळी मी प्रॉपर बसून त्याचे पॉईंट्स काढते आणि त्यानुसारच मी व्हिडिओज बनवत असते. आता ह्या व्हिडिओजचा प्रॉब्लेम हा होतो ना, माझी इच्छा खूप असते की आठ नऊ दहा मिनटापर्यंत बनवण्याचा, पण ते होत नाही. मी एवढं बोलत जाते एवढं बोलत जाते की ते सोळा सतरा मिनटांपेक्षा कमी होतच नाही. पण ठीक आहे, ज्यांना गरज आहे ते बघतात आणि हे मलाही माहिती आहे की यूट्यूब चॅनल काय माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना काढायचं नाही आहे किंवा एरवी जे व्लॉग्स बघतात त्या सगळ्यांना काढायचं नाही आहे, त्यामुळे त्यावर व्ह्यूज कमीच येणार. स्टील मला जर चार पाच जणींनी जर त्याची डिमांड केली असेल ना तर मी ते तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्की प्रयत्न करते. काही व्हिडिओज आहेत अजून पेंडिंग आहेत की असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, पण तुम्हाला दिसतंय आता माझी गडबड गोंधळ सगळं एकटीनं मॅनेज करणं किती आहे, त्यामुळं मग ते थोडंसं इकडे तिकडे होतं आहे आणि I know तुम्ही समजून पण घेताय. तरीही तरीही मी काही विसरले असेन, कुठला व्हिडिओ अपलोड करते म्हणून मी सांगितलं असेन आणि विसरले असेल तर प्लीज या व्हिडिओच्या कमेंट काय कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. त्यानंतर युधवीरला आम्ही स्कूलमधून घेतलं आणि आम्ही गेलो गणपती बघायला, कारण अजून आमचा गणपती Book नाही आहे आणि आमचं नेहमी असं होतं, अगदी म्हणजे गणपतीच्या आधी एक महिनाभर आम्ही जातो आणि नंतर आम्हाला जसा पाहिजे तसा गणपती मिळतच नाही.
त्यानंतर आम्ही घरी गेलो, फ्रेश झालो, अकिराला घेतलं, अकिराला घेऊन परत घरी येऊन तिला फ्रेश केलं, थोडंसं खायला घा- दिलं तिला आणि त्यानंतर परत आम्ही निघालो. हा अटल सेतू दिसत असेल. माझ्या शॉर्टवर जे लोकं येऊन बोलत होते ना, म्हणजे एकच कोणतरी बोलत होतं की कल्याण डोंबिवली साईडला मी राहते, तर अटल सेतू कल्याण डोंबिवली साईडला नाही आहे. दुसरी गोष्ट, समुद्र कल्याण डोंबिवलीमध्ये आहे की नाही हेही मला माहिती नाही. तर मी नवी मुंबईमध्येच राहते हे यावरून फिक्स होतं. आणि इतकं ट्रॅफिक, जशी मी मुंबईमध्ये गेले तशी तसं इतकं ट्रॅफिक की बारा मिनटं दाखवत होते मला दोन किलोमीटरसाठी आणि ते बारा मिनटाचे चोवीस मिनटं कधी झाले हेही नाही समजलं. मी जेव्हा शूट केलं तेव्हा इतकंच होतं. तर हे बघा, हे इतकी क्यूट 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 असे गणपतीच्या मूर्त्या आल्यात ना यावर्षी, खूप सुंदर. पण तिथे ना जास्त काही शूट करू देत नव्हते ते लोक. शूट करायला घेतल्यावर बंद करा, बंद करा, बंद करा करत होते. त्यामुळे मग परत मी काहीच नाही शूट केलं. आणि रात्री यायला पण आम्हाला साडे अकरा वाजले. आल्यानंतर मग आम्ही बाहेरून थोडंसं खाऊनच आलो होतो. आल्यानंतर थोडे फ्रूट्स वगैरे खाल्लं आणि झोपून गेलो. आता गेल्या आठवड्यापासून तुम्हाला माहिती आहे, गेल्या बुधवारी रात्रीपासून मी जागती आहे आणि माझं जागणं जे काही ना काही कारणाने होतच आहे. त्यामुळे माझं सकाळी उठणं व्यवस्थित व्हायचं नाही आणि जरी मी वेळेत उठले ना तरी मला उठून असं कुठलं काम करावं असं वाटायचं नाही. त्यात सॅटर्डे संडे माझ्याकडे अपूर्वा होती, त्यामुळे सॅटर्डे संडे कि किंवा खास संडेला मी जी कामं करते ना ती अशीच सगळी पेंडिंग होती. तर म्हटलं चला आज करून घेऊया. आणि किती जरी म्हटलं ना मेड चांगली आहे, माझी खरंच मेड चांगली आहे, नाही असं नाही, पण कितीही म्हटलं ना शेवटी हे लोक ना म्हणजे त्यांना बरोबर समजतं की तुमचं कधी दुर्लक्ष होतं आहे. चल एखाद्या दिवशी दुर्लक्ष झालं, दोन दिवस दुर्लक्ष झालं, पण आता सलग आठवडाभर माझं थोडंसं दुर्लक्ष होतं आहे तिच्याकडे, तर ती बरोबर वरच्यावर सगळ्या गोष्टी करत होती. गेले दोन दिवस मी नवीन जो बेड आणला त्याच्या खाली मी ना दोन दिवस झालं बघते एक मुलांच्या खेळण्याचा एक बॉक्स पडला होता जो की टाकून द्यायचा होता. तो दोन दिवसांमध्ये गेला नाही, पण आज मी तिच्या पाठीमागं लागून सगळं करून घेतल्यानंतर मग मात्र तो बॉक्स बरोबर गेला. असं मला अजिबात आवडत नाही की रोजच्या रोज त्या कामवालीच्या पाठीमागे लागा आणि तिच्याकडून सगळं करून घ्या, आवडत नाही. प्लस माझ्याकडे तेवढा वेळ नाही, कारण तेवढा वेळ असता तर मी स्वतःच झाडून काढलं असतं. त्यामुळे मी रोजच्या रोज ह्या सगळ्या गोष्टी करत नाही, पण आठवड्यातून एकदा मात्र मी शंभर टक्के त्यांच्या तिच्या पाठीमागे लागून सगळं व्यवस्थित करून घेते आणि ते मस्ट आहे. मला वाटतं सगळ्याच बायका हे सगळं करत असतील. तर हे जे आहे माझं किच किचन बोलते, हॉलचं डायनिंग टेबल क्लिनिंग आणि जे काही मी असं थोडंफार जास्त सगळं काढून वगैरे क्लीन करते ना ते मी संडेला करते. तर ते झालं नव्हतं, अपूर्वा आली होती त्यामुळे त्यामुळे मग म्हटलं चला आज करून घेऊया. आज सकाळी कामवाली माझी येते साडेआठ वाजता, ती यायच्या आधी माझं सगळं आंघोळ वगैरे सगळं आवरलं होतं. आज आहे गुरुवार, त्यामुळं आज माझा प्लॅन असा होता की सकाळी उठून पहिल्यांदा मी पूजा करून घेईन.
अकरा गुरुवारचं जे व्रत आहे ते. पण त्याच्यासाठी मला जवळजवळ दोन तास द्यावे लागतात, त्यामुळे ते दोन तास सकाळच्या वेळी देणं, इतक्या पण मी लवकर उठले नव्हते की दोन तास मी इकडे देईन. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, आपण मुलांना शाळेत सोडून येऊ आणि त्यानंतर पूजा वगैरे जी आहे ती निवांत करू. आत्ता बाकीची जी कामं आहेत ती करून घेऊया. आता ना अपूर्वाने मी काल की परवाच फोनवर बोलत होतो की जेव्हा पण अपूर्वा आली आहे ना, आमच्याकडे ना काही फोटोज नाही आहेत, आम्ही कुठेतरी ओकेजनली फोटो काढतो तेवढेच. प्लस जेव्हा ती येते त्यावेळी आम्ही खूप ठरवलेलं असतं की हे शूट करूया, ते शूट करूया, तुझ्या म्हणजे माझ्या व्लॉगसाठी हे करूया, शॉर्टसाठी ते करूया, पण आम्ही काहीही करत नाही. त्यामुळे आता ठरवलं आहे की ते आता जेव्हा रक्षाबंधनला येईल त्यावेळी बराच वेळ काहीतरी आम्ही शूट करू, कारण ना आम्ही खूप बोलतो आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की काय म्हणजे ती नेहमीच येत असते तर नेहमी तुम्ही असे काय बोलता, इतकं काय बोलता. तुम्हाला लिटरली सांगते, आमचा एकही टॉपिक रिपीट होत नाही. आम्ही कुणाहीबद्दल बिचिंग करत नाही, गॉसिप करत नाही. हेल्दी गॉसिप ते तर आम्ही करतो की म्हणजे हां इथं हे झालं, मग कोणीतरी काय बोललं, हेल्दी गॉसिप is okay, ते तर म्हणजे ठीक आहे. बट बिचिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अजिबात करत नाही. आणि ना आमचा एकही टॉपिक रिपीट होत नाही. म्हणजे बघा आम्ही आमच्याकडे किती टॉपिक्स येत असतील आणि आम्ही किती बोलत असू. ओके, तर सगळं आवरलं आणि आले इथे आता मुलांचं टिफिन बनवायला. अकिरा विरूला आज मी चीज पराठा देणार आहे डब्यामध्ये. आज माझं काय नाही आहे, मला खिचडी फक्त करायची होती, ती पण मी साबू साबुदाणा काल रात्री आल्यानंतर भिजवायचं विसरले आणि सकाळी भिजवायचे मी मध्ये मध्ये की सकाळी उठल्यानंतर पण ना अशी चिकट चिकट खूप गिज्ज अशी खिचडी व्हायची. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, बाहेरून मग चिप्स आणेन, माझी नेहमीची लस्सी आहे, लस्सी आणेन आणि बस होऊन जातं. मग संध्याकाळी जेवलं की होतं नॉर्मल. तर चीज पराठा मी बनवते. आता मुलांचं मी कसं ॲडजस्ट केलं आहे माहिती आहे, जेव्हा मी शक्यतो मी ना चपातीशी रिलेटेड गोष्टी त्यांना देते, म्हणजे चपाती ते टॅकोस बनवून देईन किंवा चपाती पिझ्झा देईन, अशा गोष्टी देते. तर चपातीशी रिलेटेड जेव्हा मी काय देते त्यावेळेला मी त्यांना भात आमटी, भात वरण जे काय असेल भाजी, त्या ते त्यांना जेवणाच्या म्हणजे स्कूलच्या आधी जेवण देऊन मग पाठवते स्कूलला. आणि जर त्यांना राईसमध्ये काय देणार असेल मी तर चपातीचे आयटम म्हणजे चपाती भाजी प्रॉपर खायला घालून पाठवते. आणि दोन्ही देणार नसेल, काही वेळेला असं होतं ना की शिरा देऊया किंवा आणि काहीतरी देऊया. आता काल फक्त विरूनी फ्रूट्सच ने नेले होते, तर त्यावेळेला चपाती भाजी भात आमटी जे आपण रात्री किंवा दिवसा घरी असताना जे प्रॉपर जेवण जेवतो ते करून त्यांना पाठवते. त्यामुळं आज त्यांना चीज पराठा देते, सो आज भात आणि वरण ते खातील आणि त्यानंतर स्कूलला जातील. सो असं एक मी माझ्या डोक्यामध्येच त्यांचं टाईम टेबल बनवलेलं आहे की त्यांना कधी काय खायला द्यायचं, तर त्या हिशोबाने मी करते. मला खूप सगळेजण खूप हे रिक्वेस्ट करतायत की टिफिनला जे देते ते शेअर कर. आणि मी बऱ्याचदा वेगवेगळे पदार्थ, म्हणजे त्याची टेस्ट तुम्हाला वेगळी नाही लागणार किंवा तो पदार्थ तुम्हाला जेव्हा मी रेसिपी दाखवेन तेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरे हे काय, हे तर आपण चपाती भाजी खाल्ल्याचा प्रकार आहे. फक्त तो मी काहीतरी इनोव्हेट करून त्यांना देते. किंवा मी, कारण मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या मुलांना कारल्याची भाजीसुद्धा एकदम पिझ्झाच्या आकारामध्ये ते बनवून दिलं ना तर ते पण आवडीनं खातात. त्यांना दिसणं जास्त महत्त्वाचं आहे खाण्यापेक्षा.
कारण टेस्ट तर त्यांना ते आवडते, म्हणजे ते खातात, पण ते दिसतं कसं यावर खूप गोष्टी डिपेंड असतात. स्टील माझी खूप गडबड होते, स्टील मी मॅनेज करेन. कधी कधी आठवड्यातनं एखादी तरी रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्याचा ना मी प्रयत्न नक्की करेन. तर अभिषेकचं काय, अभिषेक राईस डाएटवर आहे, त्यामुळं त्याला चपाती वगैरे काही करायची नाही. राईस डाएटबद्दल मी सांगितलेलं होतं, आता आणखी एकदा परत एकदा सांगते. राईस डाएट म्हणजे कंटिन्युअस तीस दिवस भात खायचा, आपला नॉर्मल पांढरा भात इंद्रायणी अभिषेक खातो आणि त्यानंतर दोन तीन दिवस चपाती भाजी भात आमटी प्रॉपर जेवण जेवायचं आणि त्यानंतर परत भात खायचा. यानी तुमचं वजन जे आहे ते कमी होतं असं आहे. तर अभिषेकचं म्हणजे त्याचा व्यायाम पण तसा आहे, तो जिमला जाऊन तेवढा एक्सरसाइज करतो, जिममध्ये दोन तास घालवतो, त्यामुळे होत असेल. कारण मला पर्सनली मी जेव्हा भात खाते ना तर माझं पोट असलं दिसायला लागतं आणि मेन म्हणजे तो भातचा पण पोर्शन <laughs> खायला पाहिजे. आपण भात घेणार म्हणजे प्रॉपर असा गरम गरम त्याच्यावर तूप वगैरे घालून, तर त्याचा काही उपयोग होत नाही. एक वाटी ते ते मोजून बरोबर घ्या घेतलं तर ते राईस डाएट होऊ शकतं. पण खूप भूक लागते बाबा, त्यापेक्षा एक चपाती खाल्ली आणि भात न खाल्लेला परवडतं. फक्त तो तेवढासा मोजून शंभर दोनशे ग्रॅम भात खाणं आणि परत दुसरं काय न खाणं म्हणजे खूप त्रासदायक होतं ते, आपल्या म्हणजे शरीराला त्याची सवयच नसते. त्यामुळं म्हटलं नाही, ह्या फंदात काय आपण पडायचं नाही. त्यानंतर आज जसं की मी तुम्हाला सांगितलं, आज आहे गुरुवार. तर गुरुवारी कसं माझा दोन वेळा चहा होतोच सकाळी, त्यामुळं म्हटलं आता सगळं आवरलं आणि मग बसले चहा प्यायला मस्तपैकी एकदम. आणि या वेळेला इथे एक काय बोलतात झेड पी झेड पीची नाही कसली बी एम सीची क कशाची तरी म्हणजे झेड पीची शाळा आहे, तर तिथे त्यांचं हे सुरू असतं प्रार्थना वगैरे, ते माणसासम माणसाने मा माणसाने माणसाशी माणसासम वागणे, तर ते एवढं सुंदर वाटतं. आणि मी बरोबर ना त्यांच्या प्रार्थनेची वाट बघत असते, जरी माझं आवरलं लवकर तरी, की कधी यांचं होतं आहे आणि कधी सुरू होतं आहे आणि कधी मी तिथे जाऊन बसते. आणि याच टाईमला बरोबर अभिषेक उठतो, तर पोरं त्याच्यासोबत छान खेळत असतात, कारण उठल्यानंतर मग पप्पांसोबत एक पंधरा वीस मिनटं त्यांना घालवायचं असतात. कारण माझं त्यांच्यासोबत खेळणं असं नॉर्मल असतं ना, आपण कसे खेळतो. पण अकिराचं काय नाही, पण वीरूचं त्याला खूप असं म्हणजे उड्या वरतून खाली फेका आणि हे सगळे प्रकार त्याला करायचे असतात, जे की माझ्याकडून होत नाहीत. मध्ये आता पंधरा दिवस अभिषेक नव्हता, युरोपला गेला होता, त्यावेळेला कौस्तुभ आला होता. तर कौस्तुभनी त्याला तसं केल्यानंतर मग तो शांत झाला. नाही तर त्याची असं हे होत होतं ना की मी काय ओढू आणि काय फोडू. पण कौस्तुभनी मग त्याला असं अगदी उड्या बिड्या मारायला लावल्या, वरती केलं, ते सहूर सहूर म्हणतो तो त्या दोघांना. त्यानंतर मग मात्र ते वीरू जो आहे तो एकदम नॉर्मल झाला, जसं अभिषेक असतो घरी तेव्हा तसा.
तर वन मिलियनमध्ये जो आपला शॉर्ट गेला आहे ना, तर त्यांनी मला खूप सबस्क्रायबर्स दिले. ऑलमोस्ट एक आठवड्यामध्ये माझे आठशे नऊशे सबस्क्रायबर्स वाढले असतील. हां, नाईन हंड्रेड आणि वरती काहीतरी सबस्क्रायबर्स त्या माझ्या मिनी व्लॉगनी मला दिले. पण होतं कसं माहिती आहे, मिनी व्लॉगनी जोडले गेलेले लोक हे फक्त मिनी व्लॉग्सच बघतात, म्हणजे शॉर्ट्सच बघतात. आणि मोठ्या व्लॉग्सनी जोडलेले जोडले गेलेले लोक हे शॉ मोठे व्लॉग बघतात आणि दोन्ही बघू शकतात. म्हणजे त्यामुळं मोठे व्लॉग्स आता इतके जसे म्हणजे मिनी व्लॉग्स चालतात तसे केव्हा चालतील गॉड नोज. पण सध्या मिनी व्लॉग्स ट्रेंडमध्ये आहे आणि यूट्यूब पण तेच पुढे ढकलत आहे, तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळे थोडंसं त्याच्यावरती पण मी फोकस करायचं ठरवलं आहे. हे हंड्रेड व्लॉग्स झाले की त्यानंतर कदाचित मी दिवसाला दोन व्लॉग्स टाकायला लागेन, माहिती नाही, बघू म्हणजे कसं होतं आहे. आणि हा जो आहे आपला व्लॉग ते बघू म्हणजे त्या त्या वेळेला मी तुमच्यासोबत डिस्कस करून तुमचं काय राय रायला काय बोलतात, तुमचं मत घेऊन मगच मी डिसाईड करेन. आज युधवीरच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे, त्यामुळे युधवीर असा रेडी झालेला आहे. आणि अकिराचं काय नाही, बिचारीचं अकिराचं आहे असं नॉर्मल स्कूल आहे, कारण तिचं उद्या असणार आहे, फ्रायडेला असणार आहे जे रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे ते. कारण उद्या युधवीरला सुट्टी असणार आहे, त्याची आहे पी टी एम उद्या, आणि उद्या त्याचे पेपर्स जे आहेत ते दाखवणार आहेत. ओके, लास्ट टाईम जेव्हा अकिराची पी टी एम होती त्यावेळी अकिराची जी फर्स्ट एक्झाम झाली होती त्याचे पेपर्स दाखवले होते. तर मी सांगितलं की नाही मला सांगितलं मला आठवत नाही आहे, तरी पण रिपीट करते जर सांगितलं असेल तर. तर त्यावेळी अकिराला ना म्हणजे असे ॲव्हरेज ॲव्हरेज असे नाहीत, चांगले मार्क्स आहेत, म्हणजे ट्वेंटी पैकी पकडायला गेलं तर सोळाच्या पुढे आहेत चार पाच विषयांमध्ये, म्हणजे सगळे सोळाच्या पुढे, सोळाच्या खाली कुठलंही नाही. सो ते एक माझं टेन्शन गेलं की चला बाबा ही म्हणजे काय अशी क खूप कमी नाही, म्हणजे खेळात आहे तर अभ्यासात अजिबातच नाही असं नाही, तर चांगलं आहे. म्हणजे एक एटी पर्सेंट एटी फाय पर्सेंटपर्यंत जाती असं फर्स्टमध्ये. पुढचं पुढं आता पुढचं काय आता ते आपल्याला माहीत नाही. आपण तर फर्स्टमध्ये ज्यांना ज्यांना नव्वद टक्के पडत होते ते पण दहावीमध्ये साठ सत्तर टक्के पडत होते. म्हणजे शेवटी डिपेंड करतं की कशी आवड निर्माण होते आणि ती आवड तशीच राहते का, मग आपण भरकटतो का की अभ्यासातच फोकस राहतो, ते या सगळ्या गोष्टी. आज अभिषेकला फर्स्ट टाईम तुम्ही असं जॅकेट वगैरे घालून बघितलं असेल, कारण त्याला सकाळी उठल्यापासून थोडी थंडी वाजत होती आणि सर्दी पण झाली होती, तर फर्स्ट टाईम तुम्ही त्याला असं बघितलं असेल. तर येस, हा होता आजचा व्लॉग आणि कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. काही तुमचे सजेशन्स असतील तर तेही सांगा, काही आयडियाज असतील तर तेही सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण या हा व्लॉग मी इकडेच थांबवते, कारण मला जायचं आहे मुलांना स्कूलमध्ये सोडायला आणि त्यानंतर कदाचित मी केंद्रात जाईन किंवा मी संध्याकाळी जाईन, I don't know कसं मी मॅनेज करेन, बट सध्या तरी हाच प्लॅन आहे की मुलांना सोडायला जाईन आणि कदाचित केंद्रात नाहीच जाणार आत्ता, कारण आज आज मी नवाबला फिरवलेलं नाही आहे सगळ्या गोंधळामध्ये, सो त्याला फिरवायला घरी यावंच लागेल आणि अभिषेक आजारी आहे आणि माझ्याकडे खूप हवा असते, त्यामुळे मग त्याला हवेत काय पाठवण्यात काय पॉईंट नाही, कारण त्याची सर्दी म्हणजे खूप भयानक प्रकार असतो.
एनिवेज, पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.